पाहुयात पुढील भाग. थोड्या वेळाने सगळे जेवण करतात. आतापर्यंत चांगलीच ओळख झाली होती. झोपायला जातात. पूजाला नाईट सूट घालून बाहेर जाताना बघून कुठे चाललीस? रात्र झाली झोप. अजून किती गप्पा? सनी मी प्रणालीसोबत झोपणार आहे तुम्ही तुमच्या फ्रेंडकडे जा. पूजा नाही हां तू इथेच झोपायचं. सनी बोलत असतो की पूजा निघून प्रणालीकडे जाते. सनी अंकुशकडे जाऊन कामाबद्दल बोलतो. थोड्या वेळाने सनी जाऊन झोपतो. मला झोप येतेय अंकुश जांभळ्या देत. सनी रूममध्ये येतो पण पूजाशिवाय झोप येणार नाही माहितीये. त्यात आज सकाळपासून जशी प्रणाली आली तशी तिच्यासोबत फिरत होती. सनी जाऊन गेस्ट रूमचा दरवाजा वाजवतो तसं लगेच प्रणाली दार उघडते. जीजू तुम्ही? सनीला काय बोलावं कळतच नाही. हां ते पूजा झोपली की नाही ते बघायला आलो होतो. हां चांगलीच झोपलीये बोलून दार उघडते आणि दाखवते तर बेडच्या मध्ये हातपाय टाकून पालथी झोपली होती. सनी हसतो तुला झोपायला पण जागा नाही. मी घेऊन जातो हिला तू रिलॅक्स झोप. नाही असू दे जीजू. प्रणाली कसंबसं बोलते तिला पण झोप आलेली असते. पण पूजाने पाय टाकला तशी नुकतंच उठून बसली होती. आणि सनीने दार वाजवले झोप तू नाहीतर ती अशीच तुला रात्री त्रास देईल मी घेऊन जातो. असंही मला सवय झालीये बोलून सनी पूजाला सरळ करून उचलून घेतो. गुड नाईट जीजू. प्रणाली गुड नाईट. सनी बोलून त्याच्या रूममध्ये येतो आणि त्याच्या कुशीत झोपवून घेतो. कंटाळून गेल्यामुळे सनी लगेच झोपी जातो. तर नंतर थोड्या वेळाने पूजाचा फोन वाजायला लागतो. सनी झोपेतच बाजूला चाचपडतो पूजाचा फोन घेतो. रात्रीचे बारा वाजलेले असतात. अंकिताचा कॉल असतो. पूजा झोपलीये म्हणून सनी रिसीव्ह करतो तशी ती हॅलो पूजा रडत बोलत असते. एक मिनिट मी तिला उठवतो. सनी व्यवस्थित जागा होत बाजूला पूजाकडे बघतो तर ती त्याच्या अंगावर हातपाय टाकून डोक्यावरून ब्लँकेट घेऊन झोपली होती. सनी ब्लँकेट बाजूला करत पूजा तुझ्या फ्रेंडचा फोन आहे. सनी बोलतच तिला उठवतो काय म्हणते? पूजा झोपेतच. ती रडतीये पटकन घे बघ. लगेच उठून बसते आणि फोन कानाला लावते. बोलते दोघी बोलतात. शेवटी बरं बरं शांत हो काळजी करू नको मी येते तू आमच्या घरी प्रणाली पण आहे. पूजा. पूजा बोलतच उठून चला लवकर ती रडतीये तिची आणि अक्षयची भांडणं झालेत. खूप रडतीये आपण आपल्या घरी घेऊन येऊ आज रात्री. सनी कार घेऊन येईल तोपर्यंत पूजा जाऊन गेस्ट रूमचा दरवाजा वाजवते. बाहेर येऊन सनी अगं ती अंकुशची रूम आहे. सनी माहितीये मला. पूजा तेवढ्यात अंकुश डोळे चोळतच दार उघडतो आम्ही एक तासासाठी बाहेर जातोय. प्रणाली उठली तर लक्ष द्या नवीन जागा आहे घाबरेल ती. पूजा हो आहे मी लक्ष देतो अंकुश. पूजा तशीच नाईट सूट स्लीपरवर सनीसोबत खाली येते. दोघेही गाडीत येऊन बसतात आणि हॉस्टेलकडे गाडी निघते. काय झालंय ती रडत का होती? सनी तिचं अक्षयसोबत भांडण झालं खूप रडत होती कसंतरी वाटलं म्हणून तिला घरी आणू बोलली तुम्हाला राग तर आला नाही ना? पूजा नाही गं. सनी पुढल्या अर्ध्या तासात ते तिथे पोहोचतात. पूजा फोन लावते तर ती उचलत नसते. अहो मी हॉस्टेलमध्ये येऊन जाऊन येते. पूजा कसं जाणार गेट तर बंद आहे. सनी मागच्या गेटवरून उडी मारून. पूजा गाडीतून उतरत चल मी पण येतो. सनी नको हे गर्ल्स हॉस्टेल आहे तुम्ही थांबा गाडीजवळ मी येते. पूजा बरं व्यवस्थित जा. सनी काळजीने. हो आलेच मी पंधरा मिनिटात. पूजा मागे.
दोघे मागे जातात. पूजा गेटवरून उडी मारून आत जाते. सनीला काळजी वाटत होती. संध्याकाळी प्रणाली बोलली होती तो विचार मनात आला. जर मी उठवले तर उठत नाही. मैत्रिणीचं नाव घेतलं तसं पहिल्या शब्दात उठली. किती जीव आहे फ्रेंड्सवर. थोडं जलस होत. वीस मिनिटं होतात तरी येत नाही बघून सनी कॉल करणार इतक्यात भिंतीबाहेर बॅग पडते. दोघी पाठोपाठ येतात. सनी त्यांच्याकडे बघत असतो. चला. पूजा गाडीजवळ येत सनी ड्रायव्हिंग सीटवर बसतो. पूजाकडे बघतो तर मनगटाजवळ खरचटलेलं होतं. तिचा हात हातात घेतो. जास्त लागलं का? नाही. ठीक आहे. पूजा ऑकवर्ड होते. तर मागे अंकिता होती म्हणून लगेच हात सोडवून घेते. सगळेजण घरी येतात. रात्रीचा एक वाजला होता. वर येतात तर अंकुश आणि प्रणाली बोलत बसले होते. पूजा वर येत अरे वा, मैत्री झाली वाटतं तुमच्यात. अंकुश फक्त हसतो. अगं तू जात होती तेवढ्यात मला जाग आली. मी बाहेर आले तर तू निघून गेली होती. मग झोप येत नव्हती म्हणून यांच्यासोबत गप्पा मारत बसले. प्रणाली. सनी. अंकुशजवळ जात तुला तर झोप येत होती ना? हो हो. अंकुश उठत. अंकिता भूक लागली असेल तर काही बनवू का? पूजा. अगं नको, जेवण झाल्यावर आमची भांडणं झाली. मी झोपेन आता. अंकिता. ओके. प्रणाली तू आणि अंकिता झोपा. काही लागलं तर हाक मार आहे रूममध्ये. पूजा. सगळे आपल्या रूममध्ये झोपायला जातात. सनी तिला फर्स्ट एड करतो आणि झोपतो. सकाळी उशिरा उठतात. विहान पण सकाळीच आलेला असतो. पूजाने स्वतःसाठी ब्रेकफास्ट बनवलेला असतो. सनी हळूच पूजाजवळ जाऊन आज जास्त खुश आहेस. सकाळी मॉर्निंग किस आणि आता तू बनवलेला ब्रेकफास्ट. मग आज डिनर तर खूप स्पेशल असेल. सनी डोळे मिचकावत. पूजा लाजते. पण सगळे हळूहळू एक एक जण खाली येतात. ब्रेकफास्ट करून सनी आणि अंकुश निघून जातात तर विहान त्याच्या एका मीटिंगला जातो. पूजाने सनीला विचारून ऐश्वर्या, सोनाली, करणला घरी बोलवलेलं होतं. सगळे घरी मस्त दंगा मस्ती करत होते. विहान पण लवकर घरी गेला होता. दुपारी अंकुशचं काम होतं तसं ते दोघे घरी निघतात. थोड्या वेळात घरी पोहोचतात तर नुकतंच गाडीबाहेर पाऊल टाकतात तसं लाऊड म्युझिकचा आवाज येतो. हे काय चालू आहे? अंकुश. सनी नॉर्मलपणे त्यांचा दंगामस्ती चालू असेल. सनीला एवढं नॉर्मल बघून तुला काहीच वाटत नाही? अंकुश. अरे ती फक्त आज एवढं फ्री आहे. रोज तिच्या तोंडातून आवाज निघत नाही. आज कोण नाही म्हणून एवढं चाललंय आणि ती फक्त फ्रेंड्ससोबत एन्जॉय करत असते. सनी. दोघे चालत दरवाजातून आत येतात तसं अंकुश आणि सनी शॉक होतात. दोघे एकमेकांकडे बघतात. करण आणि विहान डान्स करत होते तर बाकी सगळे टाळ्या, शिट्ट्या चालू असतात आणि शेवटी सगळे मिळून डान्स करायला लागतात. बापरे, फुल टपोरी आहेत रे. अंकुश डोळे फाडून बघत. हम्म, मी पण पहिल्यांदा बघतोय. सनी. तेवढ्यात सोनालीचं लक्ष जातं तसं ती एकमेकांना इशारा करून थांबवते तर पूजा गळ्यात रुमाल पकडून सोफ्यावर डान्स करत होती. सगळे थांबले, तिचं लक्ष नव्हतं. सगळे घाबरून शांत बसतात तर सनी पूजाजवळ जातो आणि इकडे करण घाबरून म्युझिक बंद करतो. हे गाणं कोणीच बंद केलं? पूजा ओरडतच होती. समोरच सनी बघून दचकतो आणि पडणार तेवढ्यात सनी तिला झेलतो. डोळे बंद केले होते स्वतःला सेफ समजून हळूहळू एक डोळे उघडते नंतर दुसरा. झाला डान्स करून? सनी हळू आवाजात. सॉरी, जरा जास्त झालं ना? Pooja. No no, it's okay. Sunny बोलतच तिला खाली उतरवतो. चला आपण टीव्ही बघू. विहान विषय बदलत.
सनी एक नजर विहानकडे बघतो आणि वर जातो. वहिनी, दादा ओरडणार नाही ना? विहान घाबरतच. काय माहिती, ओरडले तर? दोघे ओरडा खाऊ. पूजा. तसे सगळे आवरून मूव्ही बघायला बसतात. यावेळेस सनी सनी आणि अंकुशसुद्धा असतात. अशी ही बनवाबनवी मूव्ही बघत असतात. सगळे फुल मूडमध्ये असतात. मूव्ही एन्जॉय करत असतात. मधून साँग लागले की एकसाथ म्हणत असतात. पूजा सनीच्या शेजारी बसली होती तर बाकी सगळे खाली वर इकडे तिकडे बसले होते. विहान आणि सोनालीचे अधूनमधून इशारे बघत होता. तर सगळ्यांचे लक्ष नाही बघून पूजा हळूच सनीच्या कानात. I love you. पूजा पटकन बोलते. सनीसाठी मोठा शॉक होता. खरंच? येस. बोलून पटकन गालावर ओठ टेकवते आणि समोर बघायला लागते. सनीला खूप आनंद होतो. आज पहिल्यांदा पूजा I love you बोलली होती. त्याला आता खरंच तिला मिठी मारून किस करायचं होतं पण सगळे होते म्हणून सुचत नव्हतं. नंतर विचार करून पूजा, मला कॉफी आण ना. सनी. बरं. पूजा सगळ्यांना विचारते आणि सगळ्यांना चहा कॉफी आणायला जाते. सनी इकडे तिकडे बघत किचनमध्ये जातो. पण पूजाला मागून मिठी मारतो. I love you to जान. आणि पुढे वळवतो. आज मी खूप हॅपी. तू फायनली कन्फेस केलं. सनी. पूजा लाजते. तसं सनी तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. थोड्या वेळाने बाजूला होत. पण आज कसं काय सुचलं? आज खूप हॅपी आहे म्हणून का? सनी. हो. पूजा. फक्त फ्रेंड्स भेटले त्यासाठी एवढी हॅपी आहेस का? सनी. हो मग. तुम्ही फॅमिली, जीवाला जीव देणारे फ्रेंड्स. मला बाकी काहीच नको. पूजा त्याच्या मिठीत शिरत. सनी मनातच, किती गोड आहे. फ्रेंड्स भेटले तर एवढी खुश झाली. पूजा सगळ्यांना चहा कॉफी घेऊन जाते. सगळे मस्त गप्पा मारत जुन्या आठवणी सांगत होते. सनी आणि अंकुश पण सहजतेने मिसळून गेले होते. सनी हळूच अंकुशच्या कानात, उद्या ती चाललीये, काही प्रोग्रेस? नाही ना? त्यात ते सगळे एकमेकांसोबत असतात. बोलायला चान्स भेटत नाही. अंकुश. बरं मग आता? सनी. वहिनी तर अजिबात मदत करणार नाही वाटतं. बघू पुढे काय होतंय. अंकुश. बरं. सनी. सगळे मस्त जेवण करून आपल्या घरी निघून जातात. तर प्रणाली तिच्या दीदीकडे जाते. पूजा सनीच्या छातीवर डोकं ठेवून झोपली होती. सगळे गेले म्हणून तिला वाईट वाटत होतं. चिनू. सनी. हम्म. पूजा. तुझ्याबद्दल सांग ना. सनी. पूजा चेहरा वर करून. मी ओपन बुक आहे. माझ्याबद्दल काहीही विशेष नाही सांगण्यासारखं.
जे दिसतं तेच आहे. मग तुझ्या फॅमिलीबद्दल सांग ना, काका, आजी वगैरे. सनी. तसं पूजा बाजूला होत त्यांच्याबद्दल सांगण्यासारखं काही नाही. बोलून सनीला पाठ करून झोपते. सनीसुद्धा काही बोलत नाही. त्याला उगाच विषय काढला असं वाटत होतं. पहिल्यासारखं रुटीन चालू होतं. सगळे परत येतात दोन दिवसांनी. पूजा सकाळी लवकर तिचं आवरून सनीच्या मागे पुढे करत होती. त्याला हवं नको ते पटकन हातात देत होती. त्यालाही तिची धडपड बघून हसू येत होतं. पूजा मोबाईल बघत त्याला टाय बांधत होती. काय पाहिजे लवकर बोल. सनी मेल चेक करत उभा होता. बारीक डोळे करून रागाने म्हणजे मी काही हवं असेल तरच येते का? बेबी मी तुला चांगलं ओळखतोय. बोल लवकर काय हवंय? सनी तिचे गाल ओढत त्याच्या शर्टच्या बटणाशी खेळत. मला ना फ्रेंड्ससोबत गोवा ट्रिपला जायचं आहे. प्लीज. पाऊट करून. बरं जा. सनी तिला बाजूला करत लॅपटॉप बॅगमध्ये ठेवत. खरंच? पूजा तिला विश्वासच बसत नव्हता. हो पण मी सोडायला येईन. सनी. आणि घरी काय सांगायचं? आत्या, आई त्यांना आवडणार नाही. पूजा घाबरत. मी उद्या कॉन्फरन्सला जाणार आहे. नंतर मीटिंग पण. मग तू पण सोबत येतेय ना असं सांगतो. सनी. Thank you Pooja. सनीला बॅग घेऊन सनी उभा राहतो. तसं पूजा टाच उंटावून त्याच्या कपाळावर किस करायचा प्रयत्न करत असते. पण तो उंच असल्यामुळे काही जमत नसतं. ते बघून सनी तिला उचलून घेतो. आणि कपाळ पुढे करतो. तसं पूजा खुश होऊन कपाळावर ओठ टेकवते. तुम्ही लगेच कसं तयार झालात? पूजा हसत. मला कालच करणचा कॉल आला होता परमिशन घेण्यासाठी. सनी. ओ. पूजा. बरं चल पटकन किस दे. सनी. पूजा लाजते आणि सनीच्या गालाला चावते. जंगली मांजर चावलीस मला. सनी. हो मग? तुम्ही मला असं करता तेव्हा मी काही बोलते का? खुदकन हसत पूजा. तुझे गाल सॉफ्ट आहेत म्हणून. ते जाऊदे चल लिपलॉक दे. सनी. पूजा लाजते. किती लाजतेस गं. सनी हसत. पूजा लाजतच स्वतःहून सनीला किस करते. दोघेही ऑफिसला जातात. संध्याकाळी तयारी चालू होती. सनीची बॅग पॅक केली होती पण स्वतःचे ड्रेस ट्राय करून ठेवत होती. सनी नुकतंच काम आवरून तिचं बघत होता. हिचं हेच चालणार म्हणून फ्रेश होऊन आला तरी तिचं तेच चालू असतं. आरशात बघून मागे हाताने काहीतरी करत असते ते बघून सनी. काय झालं? काहीतरी टोचतंय पण कळत नाही आणि हात पण पोहोचेना. पूजा स्वतःचा हात पाठीवर फिरवायचा प्रयत्न करत असते. सनी त्याचा टॉवेल तिच्याभोवती टाकून जवळ करत तिला मिठीत घेतो. पूजा थंड स्पर्शाने शांत होऊन त्याच्याकडे बघत असते तर सनी गालात हसत होता. नंतर पूजा डोळे मोठे करते कारण आता सनीने पाठीमागून तिच्या टॉपच्या आत हात घातला होता. त्याचा तो थंड स्पर्श पाठीवर भिरभिरत होता. पूजा घाबरून अंग चोरून घेत होती. त्यात टॉपची एक शोल्डर साईड खाली आली होती.
त्यामुळे तिच्या उजव्या खांद्यावरचा तीळ स्पष्ट दिसत होता. पूजाने सनीचा टीशर्ट घट्ट पकडला होता. सनी भानावर येत हात बाहेर येतो. कागदाचा तुकडा आत होता म्हणून तुला टोचत होतं. पण तरीही पूजा डोळे बंद करून आहे तशी उभी होती. सनी तिला उचलून घेऊन बेडवर येतो आणि गळ्यावर, मानेवर किस करायला लागतो. बेबी. सनी: हम्म. पूजा: आज आपण एकत्र यायचं प्लीज. सनी मनापासून तिला शॉर्ट ड्रेसमध्ये बघून घायाळ झाला होता. मला भीती वाटते. पूजा बोलून सनीला बिलगते. मग हनीमूनला कधी जायचं? सनी विषय बदलत. मम्मीच्या घराची वास्तुशांती करून आले की आपण जाऊ. पूजा: तू खरंच तयार आहे ना? सनी: हम्म. जाऊ आपण. पूजा. दोघे झोपून जातात. दुसऱ्या दिवशी सगळे फ्रेंड्स सकाळीच गोव्याला जातात. पण सनी स्वतः सोडवायला येणार म्हणून पूजा आणि सनी स्वतः दुपारी निघतात. फर्स्ट टाईम फ्लाईटने जायचं म्हणून घाबरली होती. आधी तर नकोच बोलली पण सनीने कसंबसं रेडी केलं होतं. फ्लाईट टेकऑफ होताना सनी तिच्या हातात हात घेऊन तिला बोलण्यात गुंतवून ठेवलेलं होतं. नंतर गप्पा मारतच सनीच्या खांद्यावर मान टाकून झोपून जाते. शेवटी फ्लाईट थांबते तसं सनी पूजाला उठवतो. तिला घ्यायला करण स्वतः आला होता. काळजी घे तिची. सनी: हो जीजू मी आहे don't worry. Karan: Okay bye. Sunny पूजाला कपाळावर किस करून निघून जातो. पुढे तीन दिवसात फुल एन्जॉय चालू होतं. करण पूजाचे सगळे कॉमन फ्रेंड्स होते त्यात सोनाली, ऐश्वर्या पण. करण स्वतःच्या जबाबदारीने घेऊन आल्यामुळे पूजावर खास लक्ष ठेवत होता. नाहीतर त्याला माहीत होतं नेक्स्ट टाईम सनी कधीच कुठे तिला त्यांच्यासोबत पाठवणार नाही. पूजा रोज रात्री फोन लावून सनीला कुठे फिरलो सांगत होती. फोटोज, व्हिडिओ पाठवत होती. मग फुल एन्जॉय चालूये? सनी: हो खूप. मला ना स्कुबा डायव्हिंग करायचं आहे. पण तुम्ही आल्यावर करेन. मस्त मजा करू. तुम्ही पण या ना. मी खूप मिस करतेय. पूजा: I miss you बच्चा. सनी: आपल्या हनीमूनला आपण इकडेच येऊ. इथे बीच आहे. आणि हो तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. पूजा: काय? सनी: सरप्राईज आहे. पूजा डोळे मिचकावत. ओके. उद्या तुझ्यासाठी पण सरप्राईज आहे. सनी हसतच. काय? काय आहे? पूजा एक्सायटेड होत. It's surprise baby. Sunny हसत. दोघे बोलून फोन ठेवून टाक देतात. दुसऱ्या दिवशी पूजा फ्रेश मूडमध्ये उठते. आज लग्नाला सहा महिने पूर्ण होणार होते. फ्रेश होऊन सनीला गुड मॉर्निंगचा मेसेज टाकते. ब्रेकफास्ट करून नुकतंच रूममध्ये आली तसं तिला एक अननोन नंबरवरून कॉल आला. पूजा कॉल रिसीव्ह करत, हॅलो, कोण बोलतंय?
विसरली इतक्यात? समोरून. पूजा आवाज ओळखून, तुला कसं विसरेन? आणि विसरले तरी तू विसरू देशील? कुस हसत, मग? आलेत का पेपर घरी? विचारलं का? निशा, नाही मला नाही वाटत आले असतील. पूजा, चेक कर आणि माझं प्रॉमिस लक्षात आहे ना? नाहीतर मी चुकीचं पाऊल उचलेल. निशा, हो आहे. पूजा दात आवळत. पूजा फोन ठेवते आणि देवाचं नाव घेऊन घरी लँडलाईनवर कॉल करते. तसं राधा कॉल रिसीव्ह करते. राधा, घरी माझ्या नावाने काही आलंय का? पूजा जरा घाबरतच, नाही मॅम. राधा, नक्की का? पूजा बोलतच असते. तेवढ्यात राधा, मॅम कोणीतरी आलंय, थांबा मी बघून आले. पूजाचा काळजाचा ठोका चुकतो. पुढच्या दोन मिनिटात राधा कॉलवर, मॅम तुमच्या नावाने लिफाफा आलाय, त्यावर ॲडव्होकेट स्टॅम्प आहे. पूजा मन घट्ट करून, तो लिफाफा उघड आणि बघ बरं त्यात काय आहे. पूजा मनोमन देवाच्या धावा करत होती ते डिव्होर्स पेपर नको म्हणून. मॅम. राधा, हां बोल राधा, कोणते पेपर्स आहेत? पूजा अधीरतेने, मॅम ते. राधा अडखळत. राधा, पटकन सांग. पूजा चिडून, मॅम डिवोर्स नोटीस आहे. राधा घाबरून पटकन बोलते. तसं टचकन पूजाच्या डोळ्यात पाणी येत असतं. मला त्याचा फोटो पाठव आणि लिफाफा रूममध्ये टेबलवर ठेव. पूजा हुंदका आवरत. पुढच्या दोन मिनिटात पूजाची मेसेज टोन वाजते. बघते तर राधाने तिच्या फोनवरून फोटो पाठवला होता. फोटो बघते तर त्यावर लिहिलं होतं डिवोर्स नोटीस पूजा सनी देशमुख. तर पाहूयात प्रेक्षकांनो, आता नवीनच रंजक वळण आलं ह्या कहाणीला. कोणी केलं हे हे आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. धन्यवाद.